मार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. रस्त्यावरती पडलेले खड्डे, अर्धवट सुरू असलेली कामं आणि सिग्नल यंत्रणेमुळे वाहतूक कोंडीवर चांगलाच परिणाम झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी Akshay Kudkelwar यांच्याकडनं. अक्षय, काय सध्याची स्थिती?
आपण बघतोय Eastern Express Highway जसा पुढे जातो त्याच ठिकाणी Dadar T T circle, Dadar Hindmata आहे, त्या ठिकाणी पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणून रस्त्यावरती वाहतुकीची कोंडी होत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळते. आणि सध्या आपण जर बघितलं तर याचाच परिणाम या मार्गालगत असणारे जे इतर रस्ते आहेत त्यावर दिसून येतोय. सध्या मी ज्या ठिकाणी आहे हा Eastern Express Highway परिसरातनं पूर्व द्रुतगती महामार्ग परिसरातनं कुर्वा कुर्ला रेल्वे स्थानक, त्यासोबतच पुढे एल टी टी विमानतळ या दिशेने जाणाऱ्या र-, रस्त्यावरती आहे. आणि या ठिकाणी आपण बघतोय की मोठी वाहतुकीची कोंडी आहे. अनेकांनी प-, क-, पर्यायी मार्ग म्हणून या मार्गाने जाऊन पुढे आपल्याला म-, मुंबई च-, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस किंवा दक्षिण मुंबईत जाता येईल असा विचार केला, मात्र या मार्गावर देखील वाहतुकीची कोंडी आपल्याला बघायला मिळते. प्रज्ञा, हे जे दृश्य आपण तुम्हाला दाखवतोय, वाहनांची किती लांबच लांब रांग लागलेली आहे हे दृश्य दाखवतोय.
हम्म हम्म
आपण बघतोय की हा जो मार्ग आहे हा मार्ग मुंबईच्या Eastern Express Highway परिसरातनं येतोय आणि मुंबईच्या ईस्टर्न हायवे परिसरातनं येणाऱ्या या मार्गावर वाहतुकीची प्रचंड कोंडी बघायला मिळते. साधारण दोन ते तीन किलोमीटर लांब ही वाहनांची रांग या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळते. मुसळधार पाऊस यासोबतच रस्त्यावरचे खड्डे या सगळ्यात अ-, अनेक ठिकाणी कामं सुरू आहे आणि यामुळं वाहतुकीचा वेग मंदावला. सगळ्यात महत्त्वाचं, सिमेंट कॉन्क्रिटीकरणाची मोठ्या प्रमाणाची कामं झाली, यामुळे पाण्याचा हवा तसा निचरा हा थेट जमिनीमध्ये होत नाही आणि त्यामुळे पाणी हे रस्त्यावर साचून राहिलेलं असतं आणि याचाच परिणाम या अशा पद्धतीने पाण्या, अ, अ, रस्त्यावर होणाऱ्या वाहतूक कोंडीवर आपल्याला बघायला मिळते. रेल्वे देखील काहीशा उशिराने धावत आहे. मुसळधार पावसाचा येत्या तीन तासात देखील इशारा देण्यात आलेला आहे आणि यामुळं ही परिस्थिती अशीच राहिली तर मुंबईकरांचं जनजीवन नक्कीच विस्कळीत होईल, यात शंका नाही. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद अक्षय या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.